Hello friends, good morning. तर बेबीची आंघोळ झालेली आणि बेबी मिल्क पित आहे. आज तिची लवकरच आंघोळ करून दिली, जास्त वेळ नाही झाला, फक्त सव्वा दहा वाजले. ईशिंग गेलेला स्कूलमध्ये आणि आज बिलकुल थंडी वाटत नाही, खूप गरम होत आहे. पण तरी मी विंडो माझी बंदच ठेवली आहे, कारण येऊ राहून राहून ती विंडो चालू बंद चालू बंद करते आणि बोट वगैरे तिची दबायची ना भीती राहते, तर त्याच्यामुळे मी बंदच करून दिलं, कारण मी किचनमध्ये काम वगैरे करत राहते, तर त्यामुळे. आता आम्ही बनवत आहे गाजरचा halwa. तर आज मी झटपट गाजरचा halwa कसा बनवायचा ते सांगेल. तर जसं की मी गाजर वगैरे ना असं ग्रेट वगैरे करत नाही बसत, कारण ग्रेट करण्यामध्ये खूप जास्त वेळ जाते. टेस्ट सेम तसाच वाटेल, हलवाई स्टाईलच बनवत आहे, पण थोड्या मी काही माझ्या पद्धतीने बनवत आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर नाही करणार आहोत. तर मी गाजर आधी छान स्वच्छ धुवून घेतलेले आणि मग पुसून वरचं साल काढून घेतलेलं आणि असं छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतले. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं. त्यानंतर इथे मी टाकत आहे बीटरूट. तर अर्ध बीटरूट घेतलेलं आहे. तर गाजर तसे मी एक किलो आणले होते, पण त्यामधले दोन तीन असेच खाण्यात गेले, मग जेवढे वाचले होते तेवढ्यापासून आता halwa बनवत आहे. तर हे बारीक करताना याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे आणि हे ना थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे, एकदम चटणी नाही करायचं. जर आपण हे थोडं जाडसर वाटून घेतलं ना तर जसं ग्रेट केलेलं गाजर कसं असते, खाताना halwa सेम तसाच वाटतो. आणि इथे बीटरूट टाकल्यामुळे ना आपल्या halwa ला कलर खूप छान येतो, कारण जेव्हा पण आपण गाजराचा halwa बनवतो तर त्यामध्ये आपण दुधाचा वापर करतो ना, तर त्याच्यामुळे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा थोडंसं जाडसरच मी ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवरती पॅन ठेवलेलं आणि इथे मी एक मोठा चम्मच तूप टाकलेलं आहे.
आता तूप छान वितळलेलं आहे. इथे मी टाकत आहे गाजर आणि बीटरूट जे आपण बारीक केलं होतं, तर ते इथे टाकून आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जास्त आपल्याला पकवायचं नाही आहे, फक्त एवढं की तूप सर्वत्र चांगलं लागलं पाहिजे. आता इथे मी टाकत आहे दूध. तुमच्याकडे जर दुधाची साय असेल तर ते मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही टाकू शकता, म्हणजे याला ना टेस्ट अजून खूप छान येईल. तर मलाई माझ्याकडे नव्हती, तर त्यामुळे मी फक्त इथे दूध टाकत आहे. तर दुधाचं प्रमाण इथे थोडं मला कमी वाटत आहे, कारण गाजर थोडे जास्त होते. तर मी परत यामध्ये थोडं दूध अजून टाकेल आणि छान मिक्स करून घेईल. जेव्हा पण आपण गाजरचा halwa बनवतो तेव्हा आपण कसं ना दूध किंवा मावा टाकतच असतो, त्याच्यामुळे टेस्ट तर छान येतो, पण हे टाकल्यामुळे कसं ना कलर जो आहे तो एकदम व्हाईट दिसतो
आणि व्हाईट halwa ना बघायलाच छान दिसत नाही, तर त्याच्यामुळे बीटरूट टाकलं की कलर खूप छान येतो.
आता हे बघा, छान यामधलं दूध आटलेलं आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बीटरूट टाकूनसुद्धा बघा याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. तर हा थोडा ऑरेंज कलरमध्ये दिसत असेल. आता इथे मी टाकत आहे गूळ. तर आधी जे दूध टाकलं ते ते छान आटू द्यायचं, त्याच्यानंतरच गूळ टाकायचं. तर तुम्ही दुधाच्या ह्याच्यामध्येच गूळ टाकाल ना तर मग ते दूध फाटू पण शकतं, त्यामुळे halwa मग बघायलासुद्धा चांगला दिसणार नाही. तर मला थोडं थोडं काम झालं की बेबीकडे येऊन बघावं लागते, कारण ही जास्त कामं वाढवते. काल तर हिने काय केलं, किचनमध्ये चायपत्ती जी होती ती पूर्ण सांडून ठेवली. तर मला किती सारी चायपत्ती डस्टबिनमध्ये फेकावी लागली. त्याच्यानंतर संध्याकाळी हिने अलमारीमधून वॅसलीनची बॉटल काढली आणि पूर्ण वॅसलीन अलमारीला लावून दिली. तर अशी ही जास्तीचे कामं करून ठेवते, तर त्याच्यामुळे येऊन येऊन मला बघत राहावं लागते की हिने कोणतं अजून जास्तीचं काम करून तर नाही ठेवलं माझ्यासाठी म्हणून. बघा दिसायला किती मासूम आहे ना पिल्लू, खूप खूप जास्त कामं वाढवते माझे. तर इथे मी गोड अर्धा कटोरी टाकलं होतं, म्हणजे मला जसं ना खूप गोड आवडत नाही तर त्या हिशोबाने मी टाकलेलं. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला टाकायचं आहे. तर गूळसुद्धा छान वितळलेला आहे आणि इथे पाणी वगैरे असं काही सुटलेलं नाही आहे. तर जे पण आपण जसं दूध किंवा गूळ वगैरे टाकल्यानंतर जे पण काही पाणी वगैरे असतं ना, ते जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत छान याला पकू द्यायचं. आणि मग ड्राय झाल्याच्यानंतर इथे मी विलायची पावडर टाकलेलं, त्यानंतर बदामचे काप टाकलेलं. तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल ते तुम्ही करू शकता. तर गॅसची फ्लेम मी आता बंद करते, कारण आपला halwa झालेला आहे. आणि आता याला एका बाउलमध्ये काढून घेते सर्व करायसाठी. तर मस्त असा झटपट बनणारा halwa गाजरचा तयार झालेला आहे. तुम्हाला पण गाजर किसायला कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. म्हणजे खाताना टेस्ट सेमच वाटतं, असं वाटणार पण नाही की तुम्ही हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. फक्त एवढं की थोडं जाडसर ठेवा, एकदम चटणी जर केली तर ते खायला पण चांगली वाटणार नाही. तर हे बघा किती छान असा झटपट होणारा गाजरचा halwa तयार आहे. सोबतच हेल्दी, कारण आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये साखर टाकणं काही खूप गरजेचं नाही आहे. जे आपल्या शरीरासाठी चांगली वस्तू आहे त्याचाच यूज करायला पाहिजे, कारण साखर हे शरीरासाठी खूप हानिकारक आहे. म्हणून मी जास्तीत जास्त गुळाचाच वापर करते. तर गरमागरम गाजरचा halwa बेबीला चारून देत आहे. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण गाजरचा halwa खायसाठी.